भगवंताच्या भगवंताचं नामचिंतन केलं पाहिजे, त्या भगवंताच्या सतत सानिध्यात गेलं पाहिजे. हा, आमच्या जीवेला चाळा लागला पाहिजे. जीवे लागी लागो चाळा, शिव शिव वेळ वेळा, जीवे लागी लागो चाळा. आमच्या जीवेला त्या भगवंताचा चाळा लागला पाहिजे. कसं? ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. तुम्ही कोणीही देवाचं नाम चिंतन करा, देव काही असा वेगळा नाही, पण करा. आमच्या जीवेला त्या भगवंताच्या नामाचा चाळा लागला पाहिजे. मग तो प्रेमाचा अंकित असणारा काय करतो? आमची साथ प्रेमाचा अंकित पार्वतीचा पती न सोडे संगती प्रेमाची. आमची साथ कधी सोडत नाही. केव्हा सोडत नाही? जेव्हा आम्ही त्या भगवंताचं प्रेमाने नामचिंतन करू. हृदयामध्ये आमच्या प्रेम प्रेमाची भावना झाली पाहिजे त्या देवाविषयी. आम्ही त्या भगवंताला आमच्या हृदयात साठवलं पाहिजे, आमच्या डोळ्यामध्ये तो भगवंत साठवला पाहिजे. असा तो प्रेमाचा अंकित असणारा पार्वतीचा पती. अहो कित्येक जणांना त्या नामामुळे कित्येक जणांचा उद्धार झाला. रावणाला चौदा चौघडाचं राज्य दिलं नाही, राज्य तर दिलंच भोळ्या शिवशंकरांनी, पण आपली अर्धांगिनी पार्वती माता सुद्धा दिली. तो भगवान शिवशंकर असा भोळा असणारा शिवशंकर आमचा. पण केव्हा आम्हाला आम्हाला केव्हा काय घेतो? जेव्हा आम्ही त्या भगवंताचं भगवंताच्या सानिध्यात जाऊ किंवा आम्ही भगवंताचं सतत गुणगान करू किंवा प्रेमाने. रावण असा एक महान शिवभक्त होता, सतत त्या भगवंताची त्या महादेवाची पूजा करायची रावण असणारे. ब्रह्म मुरारी सुरार्चित लिंगम निर्मल भाषित शोभित लिंगम जन्मज दुःख विनाशक लिंगम तत्प्रणमामि सदा शिवलिंगम. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.